नमस्कार, मी श्वेता आरस, News Police Reporter मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर जिल्ह्यात विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली आहे. काल 18 ऑगस्टला हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट तर आज 19 ऑगस्टला रेड अलर्ट जारी केला आहे. या पार्श्वभूमीवर सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जारी करण्यात आली आहे. पावसामुळे जनजीवन विस्कळीत. कालपासून जिल्ह्यात धोधो पावसाची संतप्त धार सुरू असून अनेक भागात पाणी साचल्यामुळे वाहतूक आणि दैनंदिन व्यवहारांवर परिणाम झाला आहे. विशेषतः पालघर जिल्ह्यातील मनोर या मोठ्या बाजारपेठेत पाण्यामुळे नागरिकांची गैरसोय झाली आहे. मनोर हे बाजारपेठेचे केंद्र असल्याने आजूबाजूच्या गावातून लोक खरेदीसाठी येथे येत असतात. मात्र रस्त्यांवर पाणी साचल्याने त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. याचे मुख्य कारण म्हणजे पावसाळ्याआधी गटारींची सफाई न होणे. त्यामुळे सांडपाणी रस्त्यावर साचून पायी जाणाऱ्या नागरिकांवर उडते आणि दूषित पाण्यामुळे आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. वाहनधारकांची बेफिक्री आणि प्रशासनाचे नियोजन शून्यपण. रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना खोलपणा लक्षात येत नाही. त्यामुळे अनेक जण अवाजवी वेगात गाड्या चालवत आहेत, ज्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्यांवर पाणी उडते. नागरिकांची ग्रामपंचायतीच्या नियोजन शून्य कारभारावर संताप व्यक्त केला आहे. नद्यांना पूर, मासेमारी आणि नदीजवळ जाण्यास बंदी. सततच्या पावसामुळे वैतरणा आणि मासवण नदी दुथडी भरून वाहत आहे. मासवण नदीवरून खालचा पूल पाण्याखाली गेला आहे. प्रशासनाने नागरिकांना नदीकाठच्या भागांमध्ये जाऊ नये, मासेमारीसाठी नदीमध्ये उतरणे टाळावे असे स्पष्ट आदेश दिले आहेत. शासनाची सूचना. पालघर जिल्ह्यात पावसाची तीव्रता लक्षात घेता फक्त अत्यावश्यक कामासाठीच घराबाहेर पडावे, अन्यथा घराबाहेर जाणे टाळावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. News police reporter Apu Bukle, Palghar. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.